बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे, गाव रूप ते सावळे, विठ्ठला दाव रूप ते सावळे. जड झाले लोचन एकदा दे दर्शन.
तर मित्रांनो, खूप दिवसांनी हा व्लॉग काढत आहे. आम्ही जात आहे आळंदीला. तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आमचं.
तर आपण आता जात आहे इंद्रायणी नदीकडे. इंद्रायणी नदी आहे ही मित्रांनो. मित्रांनो, इथून एक किलोमीटर अंतरावरच गजानन महाराजांचा मठ आहे, ते दर्शनाला जाऊ शकता. आम्ही तिकडे जात आहे आता. मित्रांनो, खूपच सुंदर मंदिर आहे इथे.
खूपच उंच आहे हे मंदिर मित्रांनो. खूपच मन प्रसन्न झाले इथे येऊन. अतिशय सुंदर मंदिर आहे. तुम्ही इथे आले तर नक्कीच भेट द्या इथे. आम्ही जात आहे रिटर्न. पाणी पण चालू झालेलं आहे. रिटर्न जाण्यासाठी आपल्याला बसेस अवेलेबल आहेत.